साधा चटका बसला, जीव किती चरफडतो. साधा चटका बसला, जीव किती चरफडतो. साले जिवंत जाळून मारतात, कसं वाटत असेल? बोटाला सुई टोचली, माणूस किती कळवळतो. बोटाला सुई टोचली, माणूस किती कळवळतो. सुऱ्या तलवारी खसा खस भोसकतात, कसं वाटत असेल? नकळत पदर पडला, बाई किती शरमते. नकळत पदर पडला, बाई किती शरमते. नग्न धिंड काढतात, कसं वाटत असेल? किती अपमान, किती अवहेलना, किती यातना, किती वेदना, कसं सोसत असेल? आमची हरेक पिढी यांच्या अत्याचारी बलात्कारात कुतत आली. आमची हरेक पिढी यांच्या अत्याचारी बलात्कारात कुतत आली आणि परिवर्तनाच्या लढाईवर ही प्रतिगाम्यांची अवलाद निर्लज्जपणे मुतत आली. देव नावाची लूट पुन्हा पुन्हा उतत आली. देव नावाची लूट पुन्हा पुन्हा उतत आली आणि बहुजनांची बिंडोक फळी स्वतःच्या पावलाने त्यात रुतत आली. किती काळ हे असंच चालायचं? किती काळ सारं निमूट झेलायचं? किती काळ हे असंच चालायचं? किती काळ सारं निमूट झेलायचं? आता ठरवलंय, ठेवलेलं हत्यार खोलायचंच. आता ठरवलंय, ठेवलेलं हत्यार खोलायचंच. माणसातलं जनावर आर पार सोलायचंच. करायची माणसं आतून बाहेरून शुद्ध आणि जागवायचा प्रत्येक माणसात आता एक बुद्ध, एक बुद्ध, एक बुद्ध. जय भीम.